ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
इचलकरंजीतील वाहतुकीची कोंडी कधी थांबणार? उघडा डोळे, बघा नीट. इचलकरंजी महापालिका प्रशासक अधिकारी माननीय आयुक्त साहेब, सांगली रोड चौकातील रोज होणारी वाहतूक कोंडी, लोकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या ठिकाणचे मारुती मंदिर स्थलांतर करून 4.5-5 वर्ष होतात, तरीही आज अखेर रस्ता व रुंदीकरणाचा कोणताही प्रयत्न महापालिकेकडून झालेला नाही. एक महिला गाडीसहित गटारीत पडलेली दिसते. कधी लक्ष देणार? जनतेची मागणी आहे, लवकरात लवकर या रस्त्याचे रुंदीकरण व्हावे, अन्यथा येणाऱ्या दिवसांमध्ये भागातील नागरिक, वयोवृद्ध तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीला लागले आहेत.